SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. माढा तालुक्यातील केवड येथील श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ केवड संचलित प्राथमिक, माध्यमिक आणि पृथ्वीराज चव्हाण कनिष्ठ महाविद्यालय यांनी माढा तालुकास्तरीय पावसाळी योगासन स्पर्धेमध्ये आपली दरवर्षीप्रमाणे यशाची परंपरा कायम ठेवलेली आहे. माढा तालुकास्तरीय शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पावसाळी क्रीडा स्पर्धेमध्ये योगासन या खेळ प्रकारात केवड आश्रम शाळेने सतरा वर्ष वयोगटामध्ये अनिकेत पांगरकर, राम मिसाळ, लखन मिसाळ या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलं. तर सतरा वर्ष वयोगटमध्ये मुलींमध्ये रुपाली आटोळे या विद्यार्थ्यांनी पाचवा क्रमांक मिळवून यश मिळवले. या सर्व विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय योगासन स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. या सर्व योगासन स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना प्राध्यापिका सौ सरिता चव्हाण यांचे मार्गदर्शन लाभले. केवड आश्रम शाळेतून यापूर्वी प्रशांत मोहोळ हा विद्यार्थी योगासन या खेळ प्रकारामध्ये राज्यस्तरीय संघाचे नेतृत्व केलेलं आहे. तसेच देश पातळीवरील योगासन टीमचे नेतृत्व करून शाळेचे आणि देशाचे नावलौकिक मिळवलेले आहे. देश पातळीवरील आणि राज्य पातळीवर खेळणाऱ्या या खेळाडूंचा स्पर्धेचा खर्च सुद्धा शासनाच्या वतीने करण्यात आलेला होता. हा खेळाडू सध्या नामांकित शिक्षण संस्थेमध्ये योगासन कोच म्हणून भूमिका पार पडत आहे. महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीने भटक्या जाती विमुक्त जमातीमधील वंचित घटकातील विद्यार्थ्यांसाठी या आश्रमशाळा शासनाच्या वतीने चालवल्या जातात. केवड आश्रमशाळा ही पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव I S O मानांकन प्राप्त आश्रमशाळा आहे. सदर शाळेतील विद्यार्थी शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, कुस्ती विविध स्पर्धेमध्ये चमकले आहेत. या शाळेच्या यशाची वाटचाल संस्थेचे संस्थापक सचिव मार्गदर्शक महारुद्र मामा चव्हाण, संस्थेचे आधारस्तंभ श्री गणेश चव्हाण, शाळेचे व्यवस्थापक श्री कालिदास चव्हाण, शाळेचे मुख्याध्यापक श्री नरसेश्वर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या शाळेच्या प्रगतीसाठी अविरत प्रयत्न सुरू आहेत. शाळेच्या या प्रगतीबद्दल इतर मागास बहुजन कल्याण विभाग सोलापूरच्या सहाय्यक संचालक श्रीमती मनीषा फुले यांनी अभिनंदन केलं आहे. शाळेच्या प्रगतीबद्दल विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ यांच्याकडून कौतुक होत आहे.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Sahyadri Satta dot com वेबसाईटला भेट द्या.